नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. काटई गावचे माजी उपसरपंच काशीनाथ शेठ पाटील यांच्या सहयोगातून निळजेतील जेष्ठ नागरिकांनी घेतला एक दिवसीय सहल आणि देवदर्शनाचा आनंद. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेष्ठ नागरिक संस्था निळजे यांची एक दिवसीय सहल खोपोली परिसरात गेली होती. खोपोली परिसरात अनेक प्रेक्षणीय ठिकाणे आहेत, अशी जास्तीत जास्त ठिकाणे व्हावीत या उद्देशाने ही सहल सकाळी सात वाजता निघायचे असे सर्व सदस्यांना कळवण्यात आले होते. सहलीत एकूण ऐंशी सदस्य सामील झाल्यामुळे दोन बस ठरवण्यात आल्या होत्या. सहलीमध्ये सहभागी होणारे सर्व सदस्य सिनियर सिटीजन असून सुद्धा बरोबर सकाळी सातच्या अगोदर पूर्ण तयारीनिशी बसजवळ येऊन ठरलेल्या वेळेप्रमाणे आले आणि बस अगदी वेळेत सोडण्यात आली. सुरुवातीला पळसदरी येथे स्वामी समर्थ मठामध्ये मठाचे संस्थापक दादा दरेकर यांचे दर्शन घेऊन स्वामी समर्थांच्या सुंदर मूर्तीचे दर्शन घेतले. प्रसंगी खूप छान असा हा मठाचा परिसर आणि स्वामींचे वास्तव्य काही दिवस इथे होते अशी माहिती मिळाली. त्या ठिकाणीच काटई गावचे माजी उपसरपंच दानशूर काशीनाथ शेठ पाटील यांनी ज्येष्ठ मंडळींच्या सोबतीला दिलेला अल्पोपहार आणि ताक यांचा आस्वाद सर्वांनी घेतला. तिथून पुढे अष्टविनायकापैकीच वरदविनायक गणेशाचे सर्वांनी श्रद्धापूर्वक दर्शन घेतले आणि त्याच ठिकाणी सर्वांची चहाची व्यवस्था मंडळातर्फे करण्यात आली होती. त्यानंतर पुढे गगनगिरी महाराजांच्या समाधीचे दर्शन झाले. त्या ठिकाणी आश्रम परिसर फार सुंदर, नयनरम्य आणि मनाला प्रसन्नता देणारा असाच होता. पुढे पंचायतन मंदिर नढाल येथे दर्शन घेतले. यावेळी मंदिरातर्फे जेवणाची उत्तम व्यवस्था मंदिराचे ट्रस्टी जे एम म्हात्रे यांनी केली होती. थोडा वेळ विश्रांती घेऊन पुढे इस्कॉन मंदिर खारघर येथे भव्य मंदिरात श्रीकृष्ण भगवंताचे दर्शन घेऊन हरे रामा हरे कृष्णा या धूनमध्ये सर्व सामील झाले. या सहलीचा आनंद घेत सर्व ज्येष्ठ आनंदी मनाने संध्याकाळी सात वाजता सुखरूपपणे दोन्ही बसने ज्येष्ठ नागरिक भवन निळजे येथे पोहोचले. या सहलीसाठी उदार मनाने मदत करणारे काशीनाथ शेठ पाटील यांचे तसेच ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे ज्येष्ठ मंडळींनी मनापासून आभार व्यक्त केले. शिवाय सहलीत मिळालेल्या आनंदांच्या गप्पा सुद्धा काहींनी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोरवर व्यक्त केल्या आणि शेवटी ज्येष्ठ कवी सुनील पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
नमस्कार.
आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण आज मौजे निळजे येथे ज्येष्ठ नागरिक भवनात आहोत. ज्येष्ठ नागरिक भवनातून ज्येष्ठ नागरिकांची गेलेली सहल आणि त्या सहलीच्या माध्यमातून त्यांनी घेतलेला आनंद, या आनंदाचा सोहळा त्यांनी कोणत्या पर्य पर्यटन स्थळाला देऊन जाऊन केला, तो आनंद कसा होता, कशा स्वरूपाचा होता, याची जवळपास चर्चा आज आम्ही ज्येष्ठ नागरिक भवन येथे त्यांच्यासोबत केली. काही गप्पा केल्या आणि ज्यांनी या सहलीसाठी विशेष असं योगदान दिलं होतं ते योगदान करते काटई गावचे माजी उपसरपंच आदरणीय काशीनाथ शेठ पाटील यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी कुठे ना कुठे ज्येष्ठ नागरिकांसाठी सहल किंवा असे उपक्रम हे त्यांच्याकडनं राबवण्यात येतात. अनेकांनी याच्यातनं आपल्या प्रति
सर्वांना रामकृष्ण हरी.
निळजे ज्येष्ठ नांग नागरिक संघाची स्थापना दोन हजार दोन साली झाली. त्यापासून या ज्येष्ठ नागरिका मंडळाच्या वतीनं अनेक उपक्रम आम्ही साजरे करत आहोत. त्यापैकी ज्येष्ठांना विरंगुळा म्हणून एका सहलीचं आयोजन हे प्रत्येक वर्षी केलं जातं. यावर्षीसुद्धा नेहमीप्रमाणे श्रावण महिन्यात ह्या ज्येष्ठ नागरिक संघाची सहल आयोजित करण्याचं ठरलं, परंतु माझ्या मिसेसचं निधन झालं, त्याचबरोबर गावातील काही लोकांचंही निधन, चार सात आठ लोकांचं निधन झालं. त्यामुळं आमची ज्येष्ठ नागरिक संघाची सहल श्रावण महिन्यात न निघता ती पुढे ढकलण्यात आली आणि ती दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी खोपोली आणि मढच्या प परिसरात चार ते पाच तीर्थक्षेत्रांना नेण्यात आली. यामध्ये ज्येष्ठ नागरिक संघाच्या जवळजवळ चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी सभासदांनी भाग घेतला. त्यामध्ये जेवढे पुरुष होते तेवढ्याच महिलाही होत्या. आणि या सहलीसाठी आमच्या भागातील एक दानशूर व्यक्तिमत्व श्री काशीनाथ पाटील हे त्या अगोदर आमच्या एका कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी या ज्येष्ठांसाठी छत्र्यांचं वाटप केलं आणि त्याच वेळेला त्यांनी जाहीर केलं की तुमची जेव्हा केव्हा सहल जाईल त्यावेळेला त्या सहलीचा खर्च आणि त्याच्या नाश्त्याचा खर्च मी देईन, तो माझ्याकडून घेऊन जायचा. आणि त्याप्रमाणे त्यांनी या सहलीसाठी पन्नास हजार रुपयाची देणगी रोखीनं दिली. त्याचबरोबर संपूर्ण नाश्ता, ताक आणि पाणी याचंसुद्धा त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. मंडळ त्यांचा आभारी आहे. आम्ही जेव्हा सहलीला गेलो तेव्हा त्या पाच ठिकाणापैकी एक ठिकाण हे नाडाल गावातलं होतं की ज्या ठिकाणी आपल्या भागातील एक उद्योगपती जयम म्हात्रे, पनवेल महानगर पनवेल नगरपालिकेचे ते नगरा.
नमस्कार, मी सुनील पाटील, ज्येष्ठ कवी, निळजे गाव. आमच्या निळजे गावामध्ये ज्येष्ठ नागरिक संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत दरवर्षी एक सहल सर्व ज्येष्ठांची निघत असते. ह्या वर्षीसुद्धा अशीच सहल एक दिवसासाठी निघाली. या सहलीमध्ये आम्ही श्री स्वामी समर्थ मठ पळसदरी, महडचे अष्टविनायकपैकी एक असलेलं वरदविनायक.
आम्ही आपल्या या ज्येष्ठ नागरिक संस्थेतर्फे अनेक उपक्रम राबवत असतो. त्याच त्याच्याच त्यात आम्ही एक आनंद मेळावा इथं झालेला की जे जून महिन्यामध्ये एकूण जवळजवळ ऐंशी लोकांचे वाढदिवस होते आणि ते आम्ही मोठ्या आनंदाने साजरे केले. आणि त्याच्याच अनुषंगानं एक दिवस ते काटेचे माजी उपसरपंच काशीनाथ पाटील यांनी इथे एक आम्हाला आमच्या ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम जाहीर केला आणि त्यामध्ये ते आल्यानंतर छत्री वाटपाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही आमच्या उपक्रमांची माहिती दिली आणि त्यांनी ते खुश.
नमस्कार, मी उषा लक्ष्मण रसाळ. मी इथली निळजा गावाच्या का अंगणवाडीची कार्यकर्ते आहे. मी आता इथे सदस्य म्हणून नोंदणी झालेली म्हणजे ज्येष्ठ नागरिक भवनमध्ये. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी मला सहकार्य, त्यांच्या सहकार्याने मला त्यांनी सहल कमिटीवरती सदस्य म्हणून माझी नेमणूक केली आहे यावर्षी. आणि ह्यावर्षी नेमणूक केल्यानंतर.
.